पृथ्वी आपल्या सर्वांचे घर आहे. सध्या हे घर गंभीररित्या धोक्यात आले आहे. मागच्या दशकापासून पृथ्वीच्या तापमानात वाढ होत आहे. याला आपण ग्लोबल वॉर्मिंग असे म्हणतो. कारखान्यांचे उत्सर्जन, जंगलतोड यांसारख्या मानवी चुकांमुळे वातावरणात ग्रीन हाऊस वायूंचे प्रमाण वाढत चालले आहे. या वाढत्या तापमानामुळे अतिवृष्टी, दुष्काळ, समुद्राची पातळी वाढणे अशा गोष्टी भविष्यावर थेट परिणाम करत आहेत. पण आपण या गोष्टी बदलू शकतो. आपण व्यक्तिगत पातळीवर सुद्धा या बाबतीत काम करू शकतो. वृक्ष लागवड ही या समस्येवर लढण्याची एक सोपी आणि प्रभावी पद्धत आहे. एक झाड लावून आपण फक्त आपल्यासाठीच नव्हे तर येणाऱ्या पिढ्यांसाठीही चांगले भविष्य निर्माण करू शकतो. आपण जितके जास्त वृक्ष लावू तितके आपण ग्लोबल वॉर्मिंगशी लढण्यासाठी सक्षम होऊ शकतो. अन्यथा पुढच्या पिढीला एक भयंकर तप्त आणि ओसाड पृथ्वी मिळेल आणि त्याला कारणीभूत आपण असू. यासाठीच प्रत्येकाने एक झाड लावून पर्यावरणाला साथ देऊया व प्रदूषणाला आळा घालूया. ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यासाठीच Aster Aadhar Hospital कोल्हापूरने 1000 झाडे लावण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. तुम्हीही नक्की सहभागी व्हा.